आज आपण कंबरदुखीसाठी, पाठदुखीसाठी काही स्ट्रेचिंगचे व्यायाम करणार आहे. बऱ्याच वेळा काय होऊन जातं की योगासनातली जी नावं असतात आसनांची, त्या नावामुळं तुम्ही खूप कन्फ्यूज होता. मग श्वास कसा घ्यायचा, श्वास कसा सोडायचा, ह्या गोष्टीमुळं मग ते सायन्स जसं जसं येईल तसं आपण कन्फ्यूज होतो. भ्यायचं नाही, एकच लक्षात ठेवायचं, माझी कंबर दुखत्या तिथल्या भागाचा स्ट्रेच झाला पाहिजे, स्ट्रेचिंग निघलं पाहिजे, स्ट्रेचिंगमुळे तिथल्या स्नायूंना हालचाल झाल्या पाहिजेत, तो ताण निघाला पाहिजे, हे लक्षात घेऊया. त्यामुळे कुणीही व्यायामाला भिवू नका, अजिबात भिवू नका. मी आता दाखवतो त्या पद्धतीने करा. आणि हा व्यायाम प्रत्येकानं दुखतंय म्हणून करू नका, दुखू नये म्हणून करा, कारण आपण बऱ्याच वेळा हालचाली कमी आहेत बसून असतोय. ड्रायव्हर लोकांसाठी पण खूप महत्त्वाचं आहे, जे आय टीमधील आहेत एकसारखी सातत्याने एकाच ठिकाणी बसू असतात त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे, बऱ्याच सगळ्यांसाठीच महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर पहिल्यांदा बघा, हम्म. आणि कोणतंही चुकत नाही. आता बघा,
उजवा हात आणि डावा पाय वर उचलायचा आहे, एका समान रेषेत असू दे आणि तुम्हाला शक्य आहे तेवढं सेकंद होल्ड करा.
नंतर
दुसरी बाजू.
हां, फक्त भिवू नका, काय नाही होत, कारण आपणाला लक्षात घ्यायचं आहे. काही जणांचा हात खाली येईल, काही जणांचा पाय वर जाईल, गंडत नाही, सो काय सुद्धा हे करू नका, आपल्याला लक्षात येईल सवयीनं.
आणि दररोज थोडं थोडं करत गेले की जमून जातं.
हां, आता माझ्या बरोबर करा. मी जर तुम्हाला म्हटलं याचे पाच करा, याचे पाच करा, तर तुम्ही करणार नाही, हे पण तेवढंच कराय. त्यामुळं जर व्हिडिओ थोडा मोठा होऊ द्या, पण माझ्या बरोबर करा. तुम्ही व्यायामाला कारणं कारणं सांगू नका. व्यायाम, हालचाली, स्ट्रेचिंग ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवा. व्यायाम म्हणजे फक्त घामच काढणे नव्हे, माझ्याबरोबर करा तुम्ही. आणि सगळ्यात काय आहे की महत्त्वाचं, आपले बैठक काम भरपूर असतंय, हे दररोज ह्या सवयच लावायला पाहिजेत आपल्याला, हे दररोजच्या दररोज करायलाच पाहिजे. तर तुमचं बॅकचं दुखणं पुढे येऊ नये म्हणून त्याची तरी काळजी घेऊया. आता हे झालं, आता मध्येच बघा आपण वेगळं आसन घेतलं म्हणजे वेगळं स्ट्रेचिंग घेतलं तरी चालतं, आणि परत आणखीन हे केलं तरी चालतंय. हां,
शक्यतो व्यायाम झाल्यानंतर हे केलेलं चांगलंच आहे.
ओके.
ज्यांची कंबर दुखते त्यांनी तर आवर्जून हे करा.
आता मी मान खाली घालतोय, मी आपल्या बेंबीकडं, आपल्या नाभीकडं इकडे बघण्याचा प्रयत्न करतोय आणि हा भाग वर उचलतोय. सगळ्यांचा भाग हा एकसारखाच फ्लेक्झिबिलिटी असली पाहिजे असं काही नाही. नंतर
बॅक आर्च,
बिनधास्त राहा की सगळ्यांना एकसारखंच एकसारख्याच फ्लेक्झिबिलिटी असते असं नाही.
मान शक्यतो जेवढी जाते तेवढी खाली न्या. पूर्ण स्पाईनचा राऊंड शेप येऊ दे. खूप सुंदर आसन आहे, ज्यांची लोअर बॅक दुखते त्यांच्यासाठी.
सगळ्यात काय लक्ष द्यायचं आहे की मला इथं दुखतं ना, हे दाबायचा हा भाग खाली, पूर्ण लक्ष तुमचं त्या तिथं जायला पाहिजे आणि हा भाग खाली येऊ दे, हा म्हणजे तुम्हाला ताण पडून जाईल. नंतर कोणत्याही गोष्टीत परफेक्शनच्या माट पाठीमागं लागत बसू नका. सुरुवात करत नाही हे खूप मोठी चूक आहे. आता पुढचं बघा, आहे एवढंच पायातलं अंतर असू द्या, हात पुढं आणि आहेच पाठीमाग बसायचं आहे.
पायाचे अंगठे जुळवले सरांनी, गु-, दोन्ही गुडघ्यात अंतर वाढवलंय आणि कपाळ जमिनीला टेकवलंय. पूर्ण बॉडी रिलॅक्स सोडा.
नंतर या पुढं, एकदम जास्त वेळपर्यंत होल्ड करायचं नाही, कारण जसा ताण निघणार आहे त्या पद्धतीने आपल्याला त्याचा हे पण होणार आहे. परत पाठीमागं, परत पुढे या, माझ्याबरोबर करा,
बऱ्याच जणांची सकाळी उठल्या उठल्या, अ, लोअर बॅक दुखत असते, त्यांनी सुरुवातीला हे जरी स्ट्रेचिंग केलं तरी चालतंय.
परत रिलॅक्स व्हा. आणि असे बरेच व्यायामाचे प्रकार आहेत, ते आपल्याला करायचे आहेत. आणि अजून एक आपण करू शकतो या त्याच्यामध्ये बघा, जेवढं हाताचं अंतर तेवढंच पायाचं अंतर घ्यायचं आणि पाठीमागं जायचं, हा भाग ताण द्यायचा आहे आणि इथून पाठीमागं वर उचलायचं आहे.
हे आसनात तर अगदी पिंढरांपासून ताण पडतो.
हा गुडघे ताट ठेवण्याचा प्रयत्न करायचा, पाठीमागं दाबायचा आहे, दम भरला की ताण जास्त आला की थांबायचं असं. हे दररोज व्हिडिओ मी अपलोड करत जाईन दररोज, मग भले हा एक व्हिडिओ असू द्या पण दररोज तुम्ही बघून करा, कारण तुमच्या पुढे जसं जसं रोज व्हिडिओ येईल, कारण आपण मोबाईल हातातून आपलं कायम असतो हातात. अजून एकदा करतोय. तर अशा पद्धतीने तुम्ही स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्या. फक्त कारण कारण सांगायचं नाही, वेळ प्रत्येकाकडे असतो. दोन तीन मिनिटात चार मिनिटात आपल्याला आपल्या शरीराकडे जर लक्ष देता येत नसेल तर मग काय तुम्हाला कोणीही देवसुद्धा तुम्हाला घडवू शकणार नाही. त्यामुळं तुम्ही स्वतःला स्वतःकडे लक्ष द्यायला चालू करा, कारण कारण सांगायची नाहीत. धन्यवाद.